नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आणि हो, सगळ्यात आधी सगळ्यांना जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज हे डेकोरेशन केलेलं आहे एकदम सिंपल साध्या पद्धतीने. आणि हो, म्हणजे कसं केलं आहे तर जन्माष्टमी ही रात्री बारा वाजता साजरी केली जाते, परंतु बऱ्याच वेळेस काय होतं, घरातले सगळे झोपलेले असतात. मग अशा वेळेला मीच तुम्हाला दाखवत आहे. मी बाळकृष्णासाठी छान असा मोरपिसार असणारा टोप, कपडे आणि हे जे आहे प्रसादासाठी बाळकृष्णाला माखन फार आवडतं म्हणून माखन बनवलं आणि धणे आणि खडीसाखर घेतलेली आहे. म्हणजे हे सगळ्यात आवडता नैवेद्य असा ठेवलेला आहे. त्यानंतर जे डेकोरेशन आहे ते खूप सिंपल अशा टेबलवरती केलेलं आहे. आणि आता संध्याकाळी बारा वाजता आपल्याला काय करायचं आहे तर बा बाळकृष्णावरती अभिषेक करायचा आहे. तर तो कसा करायचा, बाळकृष्ण आधी ताम्हणामध्ये घ्यायचे आणि त्यांना खाली तांदूळ ठेवायचे, त्याच्यावरती बाळकृष्णाला ठेवलेलं आहे. आता छान असं पाणी वा अर्पित करायचं. तर कोणते स्तोत्र मंत्र म्हणायचे, कधी पण श्री विष्णूचा मंत्र जो असतो ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, किंवा तुम्ही पुरुष सूक्त म्हणू शकता. पुरुष सूक्त जर येत नसेल तर सरळ यूट्यूबवरती लावून द्यायचं आणि जलाधारी चालू ठेवायची. आणि दक्षिणावर्ती शंखामध्ये तुम्ही गंगाजल भरून त्याचा अभिषेक करू शकता किंवा पावसाच्या पाण्याचाही अभिषेक चालतो, फार छान अभिषेक करता येतो. आणि पुरुष सूक्त मी यूट्यूबवरती लावलेलं होतं, ते झालं. त्याच्यानंतर मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र सतत कंटिन्यू चालू ठेवायचा. किंवा आपल्याकडे बघा हा म्हणतात मंत्र, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा, किंवा हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. आणि मस्त बारा वाजता छान असं वस्त्र वगैरे घालून अलंकृत करायचं आपल्या यथाशक्तीनं, म्हणजे ज्याचं जेवढं सामर्थ्य आहे त्या पद्धतीनं बाळकृष्णाला आपण सजवू शकतो. कारण जो जगाला शृंगार करतो त्याचा शृंगार आपल्यासारखे पामर काय करणार, त्यामुळे आपल्याला जेवढं होईल तेवढं करायचं. छान मस्त दिवे लावले, नैवेद्य ठेवला आणि मस्त झोपाळ्यामध्ये त्यांना आज ठेवलेलं आहे. झुल्यामध्ये झुलवायचं. बारा वाजता त्यांचा जन्म होतो. अशा प्रकारे हा जन्मोत्सव साजरा केला जातो. खूप वेगवेगळ्या पद्धतीने साजरे केले जातात. अगदी छप्पन भोग, डेकोरेशन खूप सुंदर असतं. पण ज्याचं त्याच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही करू शकता. अगदी मनोभावे केलेली गोष्ट परमेश्वरापर्यंत नक्कीच पोहोचत असते. आणि सिम्पल असं डेकोरेशन करून आजची जन्माष्टमी मी अशा पद्धतीनं साजरी केलेली आहे. जन्माष्टमीला आवर्जून अच्युताष्टक घ्यावं, कारण खूप सुंदर वाटतं ते. मी माझ्या घरामध्ये यूट्यूबवरती नेहमी लावत असते. अच्युतम केशवम कृष्णदामोदरम वासुदेवम हरे श्रीधरम माधवम गोपिकावल्लभम जानकी नायकम रामचंद्रम भजे. खूप सुंदर असं अच्युताष्टक आहे. ते एकदा लावलं, त्याच्यानंतर विष्णू सहस्रनाम जर घेतलं तर अतिउत्तम सेवा झाली म्हणायचं. आणि पुरुष सूक्त म्हणत म्हणत अभिषेक घ्यायचा. त्यानंतर आपल्या मनामध्ये आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र दिवसभर जपत ठेवला तरी त्याचं फलश्रुती भरपूर अशी आहे. कारण आपण कामावाली माणसं आहोत, आपल्याला बसून वेळ जर मिळत नसेल देवासाठी तर तुम्ही मनामध्ये जप करत राहू शकता. देवाच्या चरणी ही आपली सेवा रुजू ठेवू शकता. अशा पद्धतीनं मी आज जन्माष्टमी साजरी केलेली आहे. अगदी साधी सोपी सेवा, देवाला गोड मानून घ्या अशी विनंती केली. आणि घरगुतीच जे काही आहे, आपण खिरीचा नैवेद्य दाखवू शकतो. नैवेद्य खूप प्रकारचे दाखवता येतात, परंतु मला माखन माखनचा म्हणजे लोण्याचाच नैवेद्य दाखवायचा होता, म्हणून मी लोण्याचा दाखवलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे पूजेमध्ये असतं ते म्हणजे तर तुलसीपत्र. भगवान श्रीकृष्णाची सेवा पूजा ही तुलसीपत्र न दाखवता कधीही पूर्ण होऊ शकत नाही. तुलसीपत्र हे आवर्जून व्हावं लागतं. एखादं पान खाली पडलेलं का होईना तुलसीपत्राचं नैवेद्यामध्ये ठेवावं लागतं, तरच ही पूजा सफल होते. आणि त्यानंतर आरती करायची. आरती झाल्याच्यानंतर हा नैवेद्य सगळ्यांना द्यायचा असतो. परंतु आमच्याकडे आता मी आजच जागलेली आहे, बराच वेळेस तर आम्ही बारा वाजता नाहीत करत पूजा, परंतु मला आज का कुणास ठाऊक वाटलं की बाळकृष्णाचा जन्मोत्सव साजरा करावा म्हणून मी हे केलं. आणि नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी पाळणा हलवतो, नंतर नैवेद्य दाखवतो. हे नित्यनियमाचं आहे. म्हणजे असं काही नाही की ही सेवा ठराविक एका धर्माने करावी, तसं नाही. आपण हिंदू धर्मात आहोत, आपली संस्कृती आहे. गोकुळाष्टमीला या सेवा केल्या जातात म्हणून आपण ही करायची आहे. आणि आपली संस्कृती टिकवण्यासाठी आपणच प्रत्येक सण, उत्सव, व्रत वैकल्य हे जर घरात साजरे केले तरच आपल्या मुलांना पुढे आपले व्रतवैकल्य हे माहीत राहतील. यासाठी आवर्जून महिलांनी छोटीशी का होईना प्रत्येक पूजा ही मांडायला हवी, साजरी करायला हवी, कारण त्याशिवाय आपल्याला नाहीतर मग पुस्तकामध्ये चार लाईन दाखवून, पोस्टर दाखवून मुलांना समजून सांगावं लागतं की बैलपोळा असा साजरा केला जातो, पंचमी अशी साजरी केली जाते, जन्माष्टमीला असं असं करतात. तर त्यासाठी प्रत्येक आईवडिलांची ही भूमिका असायला हवी की प्रत्येक सण व्रतवैकल्य हे आपण घरच्या घरी साजरे केले पाहिजेत. प्रत्येक सण समारंभ साजरा करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. त्यासाठी प्रत्येक सणाला आवर्जून छोटीशी का होईना घरामध्ये पूजा मांडत जा. आणि हो, व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, म्हणजे तुम्हाला माझे जे काही व्हिडिओ येतील ते पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.